इंगोले.
आणि पत्ता, राहणार कुठं?
लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर.
घोड्याचं नाव काय आहे?
कोल्हापूर भुत्या.
किती वर्षाचा आहे?
हे 3.5 वर्षाचा दादा.
काय खासियत आहे ते घोड्याची?
हे खासियत म्हणजे रील स्टार आहे आता सध्याला तर. सध्या याला सगळी रील्स तेन करायला येते त्याच्यावर. सध्या तरी ह्यो कोल्हापुरात फक्त रील्ससाठीच घोडा वापरला जातो.
कुठल्या जातीचा आहे?
ह्यो संजाब काठेवाडी जातीचा आहे.
काठीवाडी. हाईट किती आहे?
हे जे हाईट 60+ भरत्या.
आणि रायडिंगला वगैरे?
रायडिंग बिडिंग सगळ्याला पक्का चालू आहे.
घोड्याला खुराक काय घालताय? डेली रुटीन काय असेल?
डेली रुटीन त्याला कडबा कुट्टा, भुशी, दूध चालू आहे दोन टाईम, एवढंच आहे.
तुमचा कधीपासून शौक चालू आहे हा घोड्याचा?
ह्यो शौक आपण 2 वर्ष आले चालू केला आहे. पहिला बारकी घोडी होती, आता या भुत्याला आल्यापासून, भुत्या आल्यापासून सगळं चालू केलं.
आता नवीनच आहे तुमचा शौक?
हा, नवीन आहे शौक आपला.
या घोड्याची खासियत काय सांगशील तुम्ही?
खासियत म्हणजे याला सध्याला तरी काळा धुतला तर काळा दिसतोय, वाळला तरी ह्यो पांढरा दिसतोय. म्हणजे डबल जातीचा घोडा आहे, संजाब बोलला जातो याला. तो दोन पायावर चालतो, नवरदेवला घेऊन परत पोरणा घेऊन दोन पायावर चालत येतो.
बरं, मग या देशात नाचकाम वगैरे काय आहे काय?
नाचका म्हणजे आता सध्याला तर चालू केले शिकवायला. फक्त दोन पायावर चालतो एवढंच त्याची खासियत.
बरं, आणि बालभौरीला?
बालभौरीला साप आहे.
किंमत कितीला घेतला होता तुम्ही?
किंमत आपण त्याला तवा 1,20,000 रुपयाला घेतलेला. अकलूज बाजारातली खरेदी आहे.
आणि किती घोडे आहेत तुमच्याकडे?
एकच आहे एवढं.
एकच आहे. चालेल, thank you.
Okay दादा, धन्यवाद.